नमस्कार मंडळी, गुरुग्रहाचा राशीबदल होणार आहे बुधवार 1 मे 2024 दुपारी 12:56. मेष राशीमध्ये सध्या गुरुचं प्रस्थान आहे आणि ते होणार आहे वृषभ राशीमध्ये आणि त्याचा पुण्यकाळ बुधवार सकाळी 11:05 दुपारी 2:47 असणार आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये गुरुग्रहाच्या बदलाला अत्यंत महत्त्व दिलं जातं, कारण गुरुग्रह एका घरातून एका स्थानातून दुसऱ्या स्थानात जे गोचर भ्रमण करतो किंवा ज्या स्थानामध्ये येतो ते 13 महिन्यांसाठी म्हणजे जवळजवळ वर्षभरासाठी गुरुग्रह एका घरात वास्तव्य करत असतो. त्यामुळे वर्षभरासाठी गुरुग्रहाच्या गोचर भ्रमणाचं फळ हे जातकाला मिळत असतं आणि म्हणूनच ते अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. असा हा गुरुग्रहाचा प्रवेश वृषभ राशीमध्ये 1 मे 2024 पासून 14 मे 2025 पर्यंत म्हणजे जवळजवळ 13 महिन्यांसाठी असणार आहे. गुरुग्रहाचा प्रभाव ज्योतिषशास्त्रामध्ये जो अभ्यासतात तो म्हणजे ज्ञान, यश, शुभफळ, विवाह, संतती, भाग्य, समृद्धी, विद्याभ्यास, सुख, समाधान, परदेशगमन, सौभाग्य, मनासारखी चांगली नोकरी, चांगलं यश व्यवसायामधलं सुद्धा, आपल्या कार्यक्षेत्रातलं आणि कर्तृत्वाचं सुद्धा, अशा सगळ्या बाबींसाठी गुरुग्रहाचा अंमल तपासणं, अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. या सगळ्या गोष्टींमध्ये मिळणारं यश हे गुरुग्रहाच्या प्रभावाखालीच अभ्यासलं जातं आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्रानुसार जातकाच्या कुंडलीमधील गुरुग्रहाचं योगदान अभ्यासणं अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असणं म्हणजे यश मिळण्यासाठी अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये खात्री समजली जाते आणि म्हणूनच महत्त्वाची व्यवहारातली शुभ आणि मंगल कार्य करण्यापूर्वी गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या राशीसाठी कसं आहे हे अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. तसेच या वर्षभराच्या काळामध्ये गुरुग्रह अगदी सुरुवातीलाच 8 मे 2024 ते 1 जून 2024 म्हणजे जवळजवळ महिनाभर गुरुग्रह अस्त होणार आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारची मंगल आणि शुभ कार्याचे जे मुहूर्त आहेत ते ह्या काळात असणार नाहीत. उदाहरणार्थ लग्न, मुंज, गृहप्रवेश, वास्तुशांती, ग्रहशांती ही या काळामध्ये गुरुग्रह अस्त असल्यामुळे मुहूर्तशास्त्रानुसार केली जाणार नाही. तसेच गुरुग्रह या वर्षभरामध्ये शेवटाला वक्री होतो आहे 9 ऑक्टोबरपासून 4 फेब्रुवारी 2025 पर्यंत, म्हणजे जवळजवळ 4 महिने हा गुरुग्रह वक्री असणार आहे. असा वृषभ राशीमध्ये येणारा गुरुग्रह पुढील 13 महिन्यांसाठी आपल्या धनु राशीला नक्की काय बरं फळ देणार आहे याची संपूर्ण सखोल माहिती, विश्लेषण आपण आत्ता ह्या भागामध्ये करून घेत आहोत. मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याबरोबर गप्पा मारतोय आपल्या सगळ्यांचं यूट्यूबवरील आवडतं चॅनल Jyotish Katta यामधून. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा गूढ विषयातली नवनवीन माहिती घेण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा.
म्हणजे आपल्या मूळ पत्रिकेतला गुरुग्रह कसा आहे हे मात्र तपासायला विसरू नका. सध्या आपल्या कुंडलीनुसार आपल्याला कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सुरू आहे यानुसार ह्या बदलणाऱ्या गुरुग्रहाचं जे गोचर भ्रमण आहे ते आपल्याला फळ देताना दिसतं, हे कधीच विसरून चालायचं नाही. आणि हो म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या कुंडलीचं किंवा आपल्या वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर कार्यालयाच्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण तसा मेसेज करून माहिती घेऊ शकता आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. नंबर आहे 9892156163. यावर आपण व्हॉट्सअप करून माहिती अवश्य घ्या. चला तर माहिती करून घेऊया गुरुग्रहाचा राशी बदल आपल्या धनुराशीला नक्की काय बरं फळ देतोय. तर धनुराशीला गुरुभ्रमण हे सहाव्या घरातून सुरू होणार आहे. हा पाचव्या घरातून तो सहाव्या घरामध्ये असणार आहे संपूर्ण 13 महिन्यासाठी. सहावं घर हे पत्रिकेतील अशुभ स्थान म्हणून ओळखलं जातं ज्योतिषशास्त्रात, कारण ज्योतिषशास्त्रात सहावं, आठवं आणि 12वं स्थान ही अशुभ स्थान आहेत, म्हणूनच यांना त्रिक स्थान म्हणून ओळखलं जातं. अशा अशुभ स्थानामध्ये शुभ परिणाम देणारा गुरुग्रहासारखा ग्रह जेव्हा गोचर भ्रमण करतो तेव्हा काही चांगल्या गोष्टींच्या शुभ फळांमध्ये हा गुरुग्रह कमतरता निर्माण करताना दिसतो सहाव्या घरातून गोचर भ्रमण करते वेळी. अशा सहाव्या घरातील गुरुग्रहाचं गोचर भ्रमण आपल्या स्वभावातील थोडी चिडचिड, थोडा राग वाढवताना दिसतो. त्यामुळे आपल्या बरोबर असलेल्या लोकांवर कधी कधी कामाच्या निमित्ताने आपण व्यक्त केलेला हाच तो राग, हीच ती चिडचिड त्यांच्या मनामध्ये तुमच्याविषयी नकारात्मक भावना, असूया आणि शत्रुत्व निर्माण करायचं काम करतं. त्यामुळे अशी जी मंडळी आपल्या आजूबाजूला असतात ती आपल्या विरोधात जाण्याचा धोका निर्माण होतो. त्यांच्या मनामध्ये आपल्याविषयी शत्रुत्व निर्माण होतं. अर्थात हे शत्रुत्व उघड नसतं बरं का, ते गुप्त असतं, म्हणून त्याला गुप्त शत्रूचं स्थान असंही म्हटलं जातं. थोडक्यात काय तर आपल्या परखड आणि स्पष्ट स्वभावामुळे आपले गुप्त शत्रू या काळात तयार होताना दिसतात, जे आपल्या महत्त्वाच्या कार्यात आपल्या पाठीमागून अडथळे निर्माण करून त्रास आणि नुकसान निर्माण करण्याची शक्यता जास्त असते. तसेच या काळामध्ये आपल्याला आपण घेतलेल्या कर्जाच्या बाबतीत सुद्धा खूप काळजी घ्यावी लागते. नवीन कर्ज घेण्यापासून स्वतःला वाचवावं लागतं. निष्कारण आणि तयार होणारे जे खर्च आहेत ते नियंत्रित करावे लागतात. थोडक्यात काय तर या काळामध्ये कर्जबाजारी होण्याचा थोडा धोका वाढतो, तेव्हा आर्थिक व्यवहार सांभाळून करणं उत्तम. तसेच आपल्या जुन्या आरोग्याच्या प्रश्न जे असतात ते पुन्हा ऐरणीवरती येणार नाहीत याची सुद्धा काळजी काटेकोरपणे घ्यावी लागते या संपूर्ण वर्षभराच्या कालावधीत आपल्या राशीच्या सगळ्याच मंडळींना. असं असलं तरी आपल्या प्रामाणिक प्रयत्नांनी योग्य दिशेने केलेली मेहनत वाया मात्र जात नाही. त्याचा योग्य तो लाभ याच वर्षात आपल्याला पदरात पडताना सुद्धा दिसतो. आपल्या कार्यक्षेत्राच्या दृष्टीने स्वतःच्या शिक्षणात, अनुभवात वाढ करून आपल्या कार्यक्षेत्रामध्ये योग्य तो बदल करून अवश्य या वर्षभरामध्ये आपण यशस्वी होऊ शकता. कार्यक्षेत्रात योग्य तो बदल करण्यासाठी हे वर्ष आपल्याला मात्र अनुकूल असणार आहे, याचा अवश्य आपण व्यवस्थित प्लॅनिंग करून लाभ घ्यावा.
परंतु गुरुग्रहाची दृष्टी मात्र याच काळामध्ये आपल्याला अत्यंत मदतगार ठरते, कारण ती शुभ असते. अशा गुरुग्रहाची पाचवी शुभदृष्टी आपल्या कुंडलीच्या 10व्या घरावर म्हणजे कर्मस्थानावर पडत आहे, ज्यामुळे सामाजिक मानसन्मान प्रतिष्ठा आपल्या कामाच्या निमित्ताने आपल्याला प्राप्त होण्याचा हाच तो सुवर्णकाळ आपल्याला अनुभवायला सुद्धा मिळताना दिसेल. दशमस्थान हे कर्मस्थान असल्यामुळे नोकरीमध्ये असलेल्या मंडळींना हे वर्ष अत्यंत यशस्वी आणि धनवृद्धीचं राहणार आहे. कामाच्या ठिकाणी आपल्या कर्तृत्वाला चांगला वाव मिळायला सगळ्या बाजूने मदत होताना दिसेल. तसेच या काळामध्ये आपल्या कार्याला, आपल्या मताला, आपल्या स्वभावाला, आपल्या गुणवत्तेला आपल्या वडिलांचा चांगला सपोर्ट सुद्धा मिळताना दिसेल, त्यांचा पाठिंबा राहील. तर ज्यांना आपल्या वडिलोपार्जित व्यवसायामध्ये कार्यक्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे वर्ष अत्यंत अनुकूलता वाढवणारा आहे पदार्पण करण्यासाठी आणि स्वतःला या कार्यक्षेत्रात यशस्वी करण्यासाठी. ज्यांना नोकरी करत करत काही एक्स्ट्रा इन्कम मिळवायचा आहे, आपलं आर्थिक उत्पन्न वाढवायचं आहे, त्यांनी नोकरीबरोबर काही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सुद्धा आपल्या राशीला हे वर्ष उत्तम लाभाचं राहणार आहे. अवश्य विचार करू शकता. विशेष करून इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये आपण संधी घेऊ शकता. शिवाय नोकरदार मंडळींना परदेशातील नोकरीच्या संधी उपलब्ध होणारा हा कालखंड असणार आहे, तेव्हा अवश्य त्या दृष्टीने आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. विशेष म्हणजे जी मंडळी परदेशात नोकरी निमित्ताने असून आपले परदेशातील वास्तव्य स्थिर करू इच्छितात त्यांनी योग्य त्या सरकारी नियमांची अंमलबजावणी सुरू करावी. यश मिळवण्यासाठी मदतगार असा हा कालखंड आपल्यासाठी असणार आहे. 12व्या घरावरील गुरुग्रहाची सातवी शुभदृष्टी आपल्यामधील आध्यात्मिक भूमिका वाढवायला सुद्धा खूप चांगली मदत करताना दिसेल. हे वर्ष आपल्यासाठी आध्यात्मिक प्रगतीसाठी म्हणूनच उत्तम असणार आहे. ज्यांचे बऱ्याच दिवसापासून परदेशात फिरण्याच्या निमित्ताने जाण्याचं स्वप्न आहे ते सुद्धा पूर्ण होताना या दिवसात दिसून येईल. तर ज्यांना इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्रामध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनी अवश्य या वर्षामध्ये आपले त्या पद्धतीचे प्रयत्न सुरू करावे. 12वं घर हे घरापासून लांब जाण्याचा योग निर्माण करतो. गुरुग्रहाची नववी दृष्टी पडत आहे धनस्थानावर, ज्याला कुटुंबस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं. यामुळेच आपला आणि आपल्या कुटुंबाचा आर्थिक स्तर उंचावण्यास या वर्षात आपल्याला मिळणार आहे मदत, कोणत्या ना कोणत्या कारणाने आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने. आपल्याबरोबर आपल्या कुटुंबाचा सुद्धा आर्थिक प्रगतीचा हा कालखंड राहणार आहे. कुंडलीच्या दुसऱ्या घरावरील गुरुग्रहाची शुभदृष्टी काही सामाजिक कौटुंबिक कार्याच्या बरोबरीनेच आपल्याकडून काही सुंदर कामं करून घेताना दिसतील आणि याचबरोबर शैक्षणिक, आध्यात्मिक, धार्मिक कार्यसुद्धा यशस्वीपणे या वर्षात आपल्या हातातून पूर्ण होताना दिसतील.
तर वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या प्राप्तीचा योग अत्यंत सुंदर जुळून येताना दिसतो आहे. संतती, विवाह, स्पर्धा परीक्षा यासाठी गुरुग्रहाचं या वर्षातलं योगदान आपल्याला शुभ परिणाम देणार राहणार आहे. मात्र गुरुग्रहाचं गोचर भ्रमण सहाव्या घरातून होत आहे, ज्या घराला आपण रोगस्थान म्हणून सुद्धा ओळखतो, या घराला गुप्त शत्रूचं स्थान म्हणून सुद्धा त्याची ओळख केली जाते. आणि म्हणूनच मंडळी पुन्हा एकदा आठवण करून द्यायचं आहे ते म्हणजे या वर्षात आपल्याला आपल्या आरोग्याच्या बाबतीमध्ये बिलकुल निष्काळजीपणा ठेवायचा नाही, खूप काळजी घ्यायची. तर आपल्या आरोग्याची तपासणी, योग्य डॉक्टरी सल्ला याचप्रमाणे पथ्यपाणी सांभाळायचं आहे. या वर्षभरामध्ये आपल्या आर्थिक खर्चाचं सुद्धा आपल्याला नियोजन करायचं आहे. वैद्यकीय सेवा, औषधं यावर थोडा खर्च वाढू शकतो. त्याचप्रमाणे कोर्ट कचेरीच्या कामावर, वकिलांवर सुद्धा आपला काही प्रमाणातला खर्च वाढण्याचा योग या काळात जुळून येतो आहे. तेव्हा सांभाळायचं आहे आणि नियोजन करून चालायचं आहे, म्हणजे त्रास होणार नाही. मात्र असं असलं तरी करिअरमध्ये, व्यवसायामध्ये चांगलं यश मिळवण्याकरता हा वर्षाचा कालखंड आपल्या बाजूने राहतोय आणि बचतीमध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रमाणे वाढ करायला हे वर्ष मदत करेल. अर्थात आपल्या योग्य खर्चावर नियंत्रण आणि नियोजन केलं तर. या वर्षात कोर्ट कचेरीचे खर्च वाढू शकतात, तेव्हा अवश्य 10 वेळा विचार करा कोर्टाची पायरी चढण्यापूर्वी. काही वादविवाद असतील तर ते सामोपचाराने सोडवता येतात, तर अवश्य ते त्याच पद्धतीने सोडवा. जुन्या काही कोर्टाच्या केसेस सुरू असतील आणि त्यामध्ये सुद्धा जर out of the court settlement करण्याची आपल्याला संधी मिळत असेल तर अवश्य पुढाकार घेतल्यास आपल्यासाठी उत्तम राहील. आणि हो मंडळी, आपल्याला आपल्या बाबतीमधील काही महत्त्वाच्या गोष्टी उगाचच उघड करायच्या नाहीत, ज्याला आपण गुप्त ते गुप्त जाणावे, नाहीतर त्याचा गैरफायदा आपले विरोधक आपल्या विरोधात घेऊन आपल्या अडचणी वाढवू शकतात, तेव्हा अवश्य सांभाळा. या कालखंडामध्ये आपल्या विरोधकाला कमजोर किंवा कमी समजण्याचा धोका बिलकुल स्वीकारू नका. त्यांच्या बाबतीत ओव्हर कॉन्फिडंट राहू नका, नाहीतर आपल्या अडचणी यांच्याकडून जास्त वाढतील. तेव्हा सदैव सावधानता बाळगणं हाच एक मार्ग आपल्यासाठी या वर्षात तरी अत्यंत महत्त्वाचा राहणार आहे, संपूर्ण वर्षभरासाठी. आर्थिक प्रगतीचा हा कालखंड असल्यामुळे योग्य ठिकाणी गुंतवणूक करण्यासाठी सुद्धा हे वर्ष आपल्याला शुभ आणि लाभकारक राहील. गुरुग्रह आपल्या कुंडलीच्या सुखस्थानाचा ग्रह असल्यामुळे या वर्षात नवीन घराचं किंवा नवीन वाहन घेण्याचं स्वप्न असेल तर ते अवश्य आपण पूर्ण करू शकाल. विशेष करून आपल्या वडिलोपार्जित घराचं काम करण्यासाठी पुनर्बांधणी करण्याचा जर विचार आपण करत असाल तर या वर्षामध्ये तो निर्णय घेऊन हे काम आपण यशस्वीपणे पूर्ण करू शकता. गुरुग्रहाचे शुभ परिणाम या वर्षभरामध्ये वाढवण्यासाठी अवश्य गुरुग्रहाचा मंत्र ओम गुरवे नमः मंत्राचा जप रोज एक माळ अवश्य करा. तर गुरुचरित्रातला 14वा अध्याय सोमवार, गुरुवार, शनिवार, पौर्णिमा या दिवशी जाणीवपूर्वक वाचनामध्ये ठेवा.
गुरुचरित्रातला 14वा अध्याय हा जीवनातील अचानक येणारी संकट दूर करण्यासाठी नेहमी केला जातो, वाचला जातो. हा अध्याय कुणीही स्त्री पुरुष वाचू शकतात. म्हणजे ही होती आपल्या धनुराशीची गुरुबदलाची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करायला बिलकुल विसरू नका. मंडळी, येणारा एप्रिल, मे, जून हा जो महिना आहे हा विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. तसेच घर बांधणी आणि घर खरेदी करण्यासाठी सुद्धा याच महिन्यामध्ये आपण विचार करत असतो, कृती करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काही अडचणी येत आहेत तर ते काय येत आहेत, त्यासाठी काय करायला पाहिजे आणि नक्की कोणतं कार्यक्षेत्र आहे ज्यामध्ये आपल्याला मिळणार आहे चांगलं यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने मदत करतं याविषयीचे व्हिडिओ आपण आधीच प्रकाशित केलेत. त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून जर करून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल, आपल्याला होणारा लाभ कोणत्या क्षेत्रातून आहे हे जाणण्यासाठी, तसेच वास्तुविषयक सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, ते कोणती वास्तू किंवा बांधकामाचा कोणता प्लॉट खरेदी करावा वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे, याविषयी अवश्य सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअपवर मेसेज करून आपण कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे कुंडली मार्गदर्शन आणि वास्तू मार्गदर्शन फोनवरून म्हणजे ऑनलाईन पद्धतीने केलेलं जात असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आपण आमच्याकडून अगदी सहजरित्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमच्या कार्यालयाचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे 9892156163, जो नेहमीच थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला असतो. म्हणजे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जी दोन पुस्तकं प्रकाशित केलीत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या याच संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती आपल्याला व्हॉट्सअप करायचा आहे. पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. हा ग्रंथ स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतात. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र आणि विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, लक्ष्मी कवडी, कुबेर यंत्र ह्या गोष्टी किंवा हे यंत्रसुद्धा मागवायचे असतील तर अवश्य व्हाट्सअप करा, माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट किंवा त्या संदर्भामध्ये असणारी आपली ऑर्डर अवश्य बुक करा. तर मंडळी, असा हा धनुराशीचा गुरु बदलाचा असलेला प्रभाव आणि परिणाम आपल्या राशीला मिळतोय आणि आपल्याला जास्तीत जास्त यश राहणारं हा गुरु बदल असावा हीच गुरुचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.